सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा जिल्हा नगरपालिका निवडणूक निकाल. सातारा नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपा पक्षाचे उमेदवार अमोल मोहिते बेचाळीस हजार मतांनी विजयी. नगरसेवक भाजपा चाळीस, उदयनराजे समर्थक, शिवेंद्रराजे समर्थक प्लस भाजपा नऊ, अपक्ष एक, शिवसेना शिंदे पक्ष. कराड नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवसेना शिंदे पक्षाचे उमेदवार राजेंद्र सिंह यादव विजयी. नगरसेवक एकोणीस यशवंत आघाडी प्लस लोकशाही आघाडी, अकरा भाजपा, एक अपक्ष. वाई नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपा पक्षाचे अनिल सावंत विजयी. नगरसेवक बारा राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, दहा भाजपा, एक अपक्ष. फलटण नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समशेरसिंह निंबाळकर पाचशे ब्याण्णव मतांनी विजयी. नगरसेवक वीस भाजपा, सात शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष. मलकापूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपा पक्षाचे तेजस सोनावणे पाच हजार दोनशे सत्याहत्तर मताधिक्याने विजयी. नगरसेवक अठरा भाजपा, दोन राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. रहिमतपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपा पक्षाच्या वैशाली निलेश माने पंचावन्न मतांनी विजयी. नगरसेवक अकरा राष्ट्रवादी अजित पवार पक्ष प्लस शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, नऊ भाजपा. म्हसवड नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपाच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार पूजा विरकर विजयी. म्हसवड नगरपालिकेत एकवीस पैकी एकवीस जागा भाजपा विजयी. महाबळेश्वर नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजित पवार पक्षाचे सुनील शिंदे चौदाशे एक्कावन्न मतांनी विजयी. त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या कुमार शिंदे यांचा पराभव केला. पाचगणी नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे दिलीप बगाडे अवघ्या दोन मतांनी विजयी. फार कमी मताधिक्याने विजय झाल्यामुळे ते फेरमोजणी करण्यात आली, त्यातही दोन मतांनी विजयी. मेढा नगरपंचायत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपाच्या रुपाली संतोष वारागडे सोळाशे सोळा मत घेऊन सेहेचाळीस मतांनी विजयी. नगरसेवक अकरा भाजपा, पाच शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष, एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. सातारा जिल्हा नगरपालिका नगरपंचायत संपूर्ण निकाल. सातारा भाजपा विजयी, कराड शिवसेना शिंदे पक्ष विजयी, मलकापूर भाजपा, फलटण भाजपा, वाई भाजपा, महाबळेश्वर राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, पाचगणी राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, रहिमतपूर भाजपा, म्हसवड भाजपा, मेढा नगरपंचायत भाजपा, भाजपा सहा नगरपालिका आणि एक नगरपंचायत, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष दोन, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष एक. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.